पहलगाम हल्ल्यानंतर भारताने सिंधू जल करार स्थगित केल्यानंतर काही दिवसातच भारताचे जलशक्ती मंत्री CR Patil यांनी सांगितलं की सरकार आता असा आराखडा तयार करत आहे की पाकिस्तानला एकही पाण्याचा थेंब जाऊ देणार नाही. हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी भारताला नक्की किती साठवण जलाशयांची गरज भासेल हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वानंद बिक्कट, तुम्ही पाहतात Mumbai Tak. इंडिया टुडेच्या ओपन सोर्स इंटेलिजन्स टीमच्या विश्लेषणानुसार पाकिस्तानकडे सध्या वाहणारं पाणी साठवण्यासाठी भारताला भाक्रा नांगल धरणा एवढ्या किमान 22 धरणांची आवश्यकता भासेल. भाक्रा नांगल धरण हे भारतातील तिसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं धरण आहे. आपल्या महाराष्ट्रातील उजनी धरणापेक्षा मोठं असं भाक्रा नांगल धरण आहे. भाक्रा नांगल धरण हे सतलज नदीवर बांधण्यात आलंय. सिंधू जल करारानुसार सध्या भारताला पूर्वेकडील नद्यांवरील रावी, सतलज, बियास या नद्यांवरच्या पाण्यावर पूर्ण हक्क आहे, तर पाकिस्तानला पश्चिमेकडील नद्यांवरील सिंधू, चिनाब आणि झेलम या नद्यांवरील पाण्यावर हक्क आहे. सरकारी आकडेवारीनुसार पश्चिमेकडील नद्यांमधून दरवर्षी सरासरी 136 MAF पाणी वाहतं. MAF म्हणजे मिलियन एकर फूट. हे जास्त प्रमाणावर पाण्याचा जो साठा असतो त्याच्यासाठी हे एकक वापरतात. एक MAF पाणी म्हणजे 10 लाख एकर जमिनीला 1 फूट खोल पाण्याखाली बुडू शकतं किंवा 3 नवी दिल्लीच्या क्षेत्राएवढे जागा व्यापू शकतं. जर पश्चिमेकडील नद्यांमधून येणारं संपूर्ण पाणी रोखलं गेलं तर जम्मू आणि काश्मीरचे 42,241 चौरस किलोमीटर क्षेत्र 13 फूट खोल पाण्याखाली जाईल. हे पाणी साठवण्याचा सर्वात चांगला मार्ग म्हणजे साठवण तलाव बांधणं म्हणजे किंवा धरण बांधणं, जेणेकरून पाणी उन्हाळ्यात शेतीसाठी आणि वीज निर्मितीसाठी वापरता येईल. मात्र पण सिंधू जल करारानुसार भारताला पश्चिमेकडील नद्यांवर साठवण धरण बांधण्याची परवानगी नाही, त्यामुळे सध्या या नद्यांवर एकही साठवण धरण अस्तित्वात नाही. रन ऑफ the river प्रकल्पामध्येही भारताला केवळ 3.5% MEFच पाणी साठवण्याची क्षमता आहे. रन ऑफ the river हे जलविद्युत ऊर्जा निर्मितीचे एक तंत्र आहे, ज्यात नदीतील पाण्याच्या प्रवाहाचा थेट वापर जलविद्युत निर्मितीसाठी केला जातो. आता जर पाहिलं तर चिनाब नदीच्या उपनद्यावर किश्तवाड जिल्ह्यात उभारलं जाणारं पकलडुल हे पहिलं साठवण धरण आहे, जे की 125 दशलक्ष घनमीटर किंवा 0.1 MAF पाणी साठवू शकतं. सध्या आपल्या भारताची साठवण क्षमता काय आहे? तर सध्या जम्मू आणि काश्मीरमधील जलाशय पश्चिमेकडील नद्या सिंधू, चिनाब आणि झेलम मधून दरवर्षी येणाऱ्या पाण्याच्या 1% कमी पाणी साठू शकतं. या नद्यांवर 6 जलविद्युत प्रकल्प कार्यरत आहेत. सलाल, किशनगंगा, बगलिहार, उरी, डुलहस्ती आणि निमू बाजगो. यापैकी कोणतेही प्रकल्प साठवण धरण म्हणून ओळखले जात नाहीत, पण या धरणांचा वापर हा वीज निर्मितीसाठी केला जातो.
आता या प्रकल्पामध्ये दरवर्षी नदीत वाहणाऱ्या पाण्याच्या केवळ 0.4% पाणी साठवलं जातं. सध्या बांधणी अंतर्गत असलेले प्रकल्प राटले, पकल, डूल, क्वार आणि किरू आहेत. हे प्रकल्प बांधून पूर्ण झाल्यानंतर ही साठवण क्षमता 2% वाढण्याची अपेक्षा आहे. या प्रकल्पांचं बांधकाम नोव्हेंबर 2021 ते मे 2022 दरम्यान सुरू झालं असून पुढील वर्षी म्हणजे 2026च्या फेब्रुवारी किंवा नोव्हेंबर दरम्यान पूर्ण होणार आहे. तसेच सावलकोट, बरसर आणि किरथई 2 ही आणखी 3 धरणं नियोजित आहेत. हे सर्व प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर पाकिस्तानकडे जाणाऱ्या पाण्याच्या प्रवाहाचा फायदा भारताला होणार आहे. यातून भारताला उन्हाळ्यात विशेषतः रब्बी हंगामात पाण्याचा शेतीसाठी फायदा होईल, तसेच वीज निर्मिती देखील करता येणार आहे, असा आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघटनेचा IUCN याचा अंदाज आहे. पूर्वेकडील नद्यांवरील बांधण्यात आलेली 7 प्रमुख धरणं दरवर्षी रावी, बियास आणि सतलज या नद्यांवरील 50% पाणी साठवू शकतात, असं आकडेवारी सांगते. जर भारताने पुराचे इशारे थांबवले किंवा मान्सून काळात भाकरा धरणाची दरवाजे उघडले तर शेतीचं नुकसान होऊ शकतं. पाकिस्तानकडे जाणारं पाणी थांबवणं आपल्या फायद्याचं आहे का? पश्चिमेकडील नद्यांवर धरणं बांधण्याची किंमत आर्थिकदृष्ट्या खूप मोठी आहे. तसेच पर्यावरणीय बदल पण लक्षात घ्यावा लागणार आहे. पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील जम्मू आणि काश्मीरमध्ये आपत्ती येण्याची शक्यता देखील आहे, असं तज्ज्ञ सांगतात. दक्षिण आशिया Network on Dams and Rivers and People या स्वयंसेवी संस्थेचे समन्वयक हिमांशू ठक्कर म्हणतात की कोणतंही मोठं साठवण धरण बांधण्यापूर्वी त्यांच्या आमच्या जनतेला, भूभागाला आणि भविष्यातील गरजांना फायदा होतो का याची खात्री केली पाहिजे. तसेच हिमांशू ठक्कर पुढे म्हणतात की सर्वप्रथम पश्चिमेकडील नद्यांवर साठवण प्रकल्पासाठी योग्य जागा उपलब्ध नाहीत. जर अशा साठवण प्रकल्पांसाठी जागा ओळखली गेली तर भौगोलिकदृष्ट्या चिनाब ही पहिली नदी असू शकते. येथेच आधीपासून सर्वाधिक कार्यरत बांधणी अंतर्गत आणि नियोजित प्रकल्प सुरू आहेत. हा भाग खूपच नाजूक आहे आणि येथे भूस्खलन, पूर, भूकंप आणि हिमालयन सरोवर फुटीचा धोका आहे, असं ठक्कर यांनी मुंबई तकशी बोलताना सांगितलं. झेलम आणि सिंधू नदीवर जरी आपण थोडेफार पाणी साठवलं तरी त्याचा वापर काय करणार? धरणातील पाणी मुख्यतः सिंचनासाठी वापरलं जातं आणि केंद्रशासित प्रदेशातील शेतीला आधीच अनेक प्रवाह आणि नद्यांमधून पाणी मिळतंय, असंही ठक्कर यांनी सांगितलं. तुम्हाला हा व्हिडिओ नेमका कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. बाकी तुम्ही पाहत राहा Mumbai Tak.